मैत्रिणींनो नमस्कार. आज आपण नवीन प्रोमो पाहणार आहोत आणि थोड्या वेळाने तुम्हाला तुमचा फुल एपिसोड पण भेटणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया. आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की ह्या तिघा जणांची एक टीम झालेली आहे, सारंग, ऋषिकेश आणि जानकी. हे तिघ जण मिळून एक प्लॅन करणार आहेत, म्हणजे एक नाटकच करणार आहेत सारंग मरण्याचं. सारंगचा ॲक्सिडेंट होतो आणि तो मृत अवस्थेमध्ये दाखवलेला आहे आणि हे दोघं जण रडण्याचं नाटक करतात, जानकी आणि ऋषिकेश. तेवढ्यामध्येच ऐश्वर्या येते. ऋषिकेश जानकीला आणि सारंगला ऐश्वर्या आली म्हणून सावध करतो. ऋषिकेश, जानकी ऐश्वर्याला पाहून सारंग सारंग म्हणून टाहो फोडत असतात आणि ऐश्वर्या तिथे येते. ती पण त्यांच्यासमोर रडण्याचं नाटक करते, बाहेर येते, उड्या मारते, नाचते आणि म्हणते, सारंग तर पूर्ण पांढराच पडला, आता सगळी प्रॉपर्टी रणदिवेची माझ्या नावावर. आणि तेवढ्याच ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, मला सारंगने सांगितलं होतं रणदिवेची सगळी प्रॉपर्टी तू तुझ्या नावावर करून घेतली आहेस. ऋषिकेश पुढे म्हणतो, आमच्या प्रॉपर्टीतला एक रुपयाही मिळू देणार नाही मी तुला. ऋषिकेश सारंगजवळ जातो आणि जानकी म्हणते, ऐश्वर्याच्या पापाचा आता हिशोब सुरू, द्या टाळी. आणि ती सारंगला टाळी मागते. सारंग उठून बसतो आणि जानकीला टाळी देतो. आपल्याला आता हे समजणार आहे की तिघांचा हा प्लॅन सक्सेस होतो का, ह्या तिघांना ऐश्वर्या भारी पडते. हे सगळं आपल्याला सोळा आणि सतरा ऑगस्टला पाहायला भेटणार आहे, तेव्हा कुणीही मिस करू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण फुल एपिसोडमध्ये लगेच अर्धा एक तासात.